श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभरात्री तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या नामस्मरणामध्ये व्यस्त असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशी माहिती लक्ष्मी प्राप्तीसाठी, म्हणजे अचानक धनप्राप्तीसाठी किंवा अगदी मराठी भाषेत म्हणतात ना की पैशाचा पाऊस वगैरे, तसं काही मला म्हणायचं नाहीये, पण तुमची आवक वाढण्यासाठी एक म्हण येते पैशाचा पाऊस पडणे. ह्याचा अर्थ असा नाही की अगदी पावसाच्या स्वरूपात पैसे पडतात असं नाही, पण भरपूर पैसा मिळवून देण्यासाठी एक अशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे जी अत्यंत जर तुम्ही मनानं केली तर त्याचे फायदे तुम्हाला हजार पटीनं मिळतील याची खात्री मी देते. मी स्वतः ही सेवा गेल्या वर्षी केली होती, जेव्हा मी खूप जास्त अडचणीमध्ये होते आणि माता लक्ष्मीने मला अलगद त्यातून बाहेर काढले. म्हणजे अगदी माझ्यावर अशी वेळ होती की मला अर्जंट दीड लाख रुपये हवे होते काही कारणास्तव आणि त्याची तीन ते चार दिवसात सोय झाली होती जेव्हा मी हा उपाय स्वतः केला होता. ॲस्ट्रोलॉजरचाच उपाय आहे, माझ्या मनाचा नाही. त्यामुळे मला तो पटला आणि मी तो केला आणि त्यानंतर मला जे लाभ झाले, एका गुरुजींचाच उपाय आहे आणि जे लाभ मला झाले ते त्यांनी पण सांगितलं होतं, जेव्हा तुम्हाला लाभ होईल तेव्हा हे शेअर करा, स्वतःपुरतं ठेवू नका. कोणत्याही रेमेडीचा जेव्हा मला फायदा होतो तेव्हा प्रत्येक ती रेमेडी, उपाय, सेवा जे काही असेल ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असतो. आता ज्यांना हे पटत असेल त्यांनी करा, नसेल पटत त्यांनी नका करू. मात्र मी सुद्धा प्रॅक्टिकलच आहे की कष्ट आणि शिक्षण याची बरोबरी कोणीच करू शकत नाही. पण कधी कधी हे दोन्हीही असून सुद्धा कित्येक असे तरुण मुलं आजकाल आहेत जी भरपूर शिकलेली असूनही त्यांना नोकरी नाही, व्यवसाय नाही, व्यवसाय सुरू केला तर त्यामध्ये यश नाही. यासाठी माझा प्रयत्न आहे की या सगळ्या मुलांना किंवा आपल्याला सुद्धा चांगले काम मिळावे आणि आपल्या शिक्षणानुसार किंवा आपण जसे कष्ट करतो त्यानुसार त्याच्या बदल्यात आपल्याला तेवढी रक्कम किंवा तेवढा पगार जे काही असेल ते आपल्याला मिळावं, हीच माझी प्रामाणिक धडपड आहे. तर चला आजची सेवा काय आहे बघूया. सेवेला सेवा सांगण्याच्या आधी भरपूर जणांची मागणी होती की ताई वेट लॉससाठी काहीतरी घेऊन या, तर खास क्रिस्टल वेट लॉस ब्रेसलेट आपण आता तयार केलेले आहे. यामध्ये P C O D, thyroid, B P, स्किनचे हे सुद्धा आहेत. मात्र ह्याच्यासोबत दवाखाना सोडायचा नाही. हे क्रिस्टल आपल्याला काम करतात, आपल्या त्वचेला टच केल्यामुळे काम चांगले करतात. त्याला हातात घेऊन अतिशय थंड ओरिजिनल असे हे क्रिस्टल आहेत आणि मिक्स क्रिस्टल आहेत यामध्ये वेगवेगळे. तर काम शंभर टक्के करणार, पण असं नाही की तुम्ही हे ब्रेसलेट वापरले म्हणून बीपीची गोळी सोडून द्यायची, हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्हाला जर तसं कोणी सांगत असेल तर तेही चुकीचं आहे. दवाखाना, डॉक्टर हे आपल्याला देवाप्रमाणे असतात आणि त्यांच्या ह्याच्या शिवाय आपल्याला काहीही करायचं नाहीये. आता मी सुद्धा घालते, हेल्थ ब्रेसलेट घालते, म्हणून मी दवाखान्यात जात नाही का? तर मी दवाखान्यात जाते, मात्र त्याच्या जोडीला आपण ह्या सगळ्या गोष्टी वापरत असतो. मग वेट लॉससाठी सगळे नियम पाळून दवाखाना करून ज्यांना weight loss, thyroid, B P याचा पी सी ओ डी त्रास आहे त्यांनी अवश्य आपल्याकडून क्रिस्टल घेऊ शकता. तर चला आजच्या उपायाला सुरुवात करूया. आपल्याला शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. कोणत्याही शुक्रवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. पिरियड नाही हवाय आणि सुतक नाही पाहिजे, बाकी तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. शुक्रवारी सकाळी महिलांनी केस वगैरे स्वच्छ धुवावे, घर स्वच्छ करावे, देवपूजा करून घ्यावी आणि त्यानंतर एक तांब्याचा तांब्या तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे दूध, कच्चे दूध न तापवलेले, थोडे गंगाजल, त्याचप्रमाणे थोडेसे पाणी म्हणजे एक्स्ट्रा थोडे पाणी, त्यानंतर सात मोजून काळे तीळ, सात मोजून अखंड तांदूळ, त्यानंतर गंगाजल सांगितलं, चमचाभर दूध आणि चमचाभर दूध सुद्धा कच्चं आणि थोडीशी हळद. आता पुन्हा साहित्य सांगते. तांब्याचा स्वच्छ तांब्या, कृपया विचारू नका स्टीलचा चालेल का, तांब्याचाच घ्यायचा आहे. सूर्य बलवान होईल, मंगळ मजबूत होईल. सात काळे तीळ, सात तांदूळ, त्यानंतर गंगाजल चमचाभर, दूध चमचाभर, हळद चिमूटभर आणि साधे पाणी घातले तरी चालेल, नाही घातले तरी चालेल. आता याच्यामध्ये तुम्हाला तुमचा चेहरा बघायचा आहे. तांब्यामध्ये वाकून तुमचा चेहरा, प्रतिबिंब तुमचे त्यामध्ये बघायचे आहे आणि हा जो तांब्या आहे तो माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्हाला मातेला, लक्ष्मी मातेला विनवणी करायची आहे की माझ्या आयुष्यातले सगळे धनाचे मार्ग मोकळे होऊ दे, धनाची आणि यशाची माझ्याकडे कायम बरसात होऊ दे, म्हणजे धन आणि यश कायम माझ्याकडे आकर्षित होऊ दे आणि कायम माझ्यावर माता लक्ष्मी तुझी कृपा राहू दे, कायम तू माझ्या घरी स्थिर वास्तव्य कर, असं तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. कारण माता लक्ष्मी ही अत्यंत चंचल आहे, त्यामुळे आपल्याला तिला प्रार्थना करावी लागते. सोबत भगवान विष्णूंची देखील प्रार्थना करावी लागते. मी तुम्हाला नेहमी सांगते की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पाय दाबतानाची मूर्ती अवश्य देवघरात ठेवा. त्याचे रिझल्ट जे तुम्हाला येतील ते न सांगण्यासारखे आहेत. एकदा पैसे घालवा, आपल्याकडे आहे, तुम्हाला नंबर देते, अवश्य मागवा, सेवा करा आणि लाभ मला सांगा. तर आता उपायाकडे वळूया. आता आपले प्रतिबिंब त्यामध्ये बघितल्यावर हा जो तांब्याचा तांब्या आहे तो भगवा लक्ष्मी मातेसमोर तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर कमलात्मक मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र पाठ आहे माझाही, तरी पण मी बघून सांगते चुकू नये म्हणून. ओम श्रीम ह्रीम श्रीम ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. आता तुम्हाला जर हा पाठ नसेल तर तुम्ही गुगलला कमलात्मक मंत्र असं सर्च करा, लगेच खाली मंत्र येईल, तो व्यवस्थित लिहून घ्या आणि तो एकशे आठ वेळा एक माळ तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर हा तांब्या तिथेच ठेवायचा आणि संध्याकाळी किंवा चार पाच वाजता किंवा सरळ शनिवारी ह्याच्यातलं जे पाणी आहे ते तुम्हाला झाडाला घालायचं आहे. हा उपाय तुम्हाला किमान पाच शुक्रवार करायचा आहे. त्यासाठी गंगाजलची एक बॉटल आणून ठेवा आणि काळ्या तिळाचं एक पॉकेट आणून ठेवा. बाकी सगळं आपलं सामान घरामधलंच आहे आणि हे जे पाणी आहे ते झाडाला किंवा तुळशीला तुम्हाला घालायचं आहे. बाकी काहीही या उपायामध्ये करायचं नाहीये. एवढाच उपाय आहे, सुंदर उपाय आहे आणि इफेक्टिव्ह उपाय आहे. भरपूर पैसा मिळवून देणारी ही रेमेडी आहे. करून बघा आणि मग मला सांगा की माता लक्ष्मीची तुमच्यावर किती कृपा होते ते. त्याचप्रमाणे श्रीयंत्राची सुद्धा घरामध्ये अवश्य स्थापना करा. कुबेर यंत्र, श्रीयंत्र हे सुद्धा आपल्या देवघरामध्ये असलेच पाहिजे. पाहिजे असेल तर वरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क साधा. कारण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला पुन्हा पुन्हा घ्यायच्या आहेत का, तर नाही, एकदाच घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला कायमस्वरूपी उपयोगी पडणार आहेत. त्याचप्रमाणे लक्ष्मी कुंचन सुद्धा अवश्य मागवा, त्याची सेवा करा. आपल्याकडे आता भरपूर क्वांटिटीमध्ये आहे, तर लक्ष्मी कुंचनची सुद्धा सेवा करा, तुम्हाला त्याचे चांगले परिणाम दिसून येतील. कितीही मोठं कर्ज असू दे, घराचं स्वप्न असू दे, कुठलंही तुमचं स्वप्न असू दे की जे पूर्ण होत नाहीये ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला लक्ष्मी कुंचनची सेवा अत्यंत फलदायी आहे. आयुष्यात एकदाच त्याच्यासाठी पैसे खर्च करायचे आहेत, पुन्हा पुन्हा नाही. आयुष्यभर तेच सामान तुम्हाला वापरायचे आहे. त्यामुळे विधिवत पूजा करून जर तुम्हाला पाहिजे असेल, आता माझ्याकडचे जे लक्ष्मी कुंचन आहेत त्याची विशेषता तुम्हाला सांगते की ते आपण कोल्हापूरच्या अंबाबाईच्या चरणांना लावून तुम्हाला देणार आहोत, त्यामुळे त्याचा फायदा बोलायलाच नको, इतका सुंदर तुम्हाला मिळणार आहे. लवकरात लवकर आजच ऑर्डर करा लक्ष्मी कुंचन आणि बाकी जे सांगितलं आहे ते. श्री स्वामी समर्थ.